नमस्कार मंडळी, मी Teju sawant तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज आली आहे Humpi तील उग्र Narsinha मंदिर परिसरात आणि याच्याच अगदी बाजूला आहे Badvi shivling. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी या दोन्ही ठिकाणांची तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि याआधी असेच सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. लक्ष्मी नरसिंहाची मूर्ती ही उद्ध्वस्त झालेल्या Humpi शहरात आढळणाऱ्या सर्वात भव्य शिल्पांपैकी एक आहे आणि हे एक प्रमुख आकर्षण मानलं जातं. तर व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, इथे भरपूर पर्यटकांची गर्दी दिसत आहे आपल्याला. तर हे मंदिर भगवान विष्णूंच्या 10 अवतारांपैकी चौथा अवतार म्हणजे भगवान Narsinha आणि देवी लक्ष्मीला समर्पित केलेला आहे. मूळ शिल्पात नरसिंहाची पत्नी लक्ष्मी देवी यांची एक छोटीशी मूर्ती त्यांच्या मांडीवर बसलेली होती. 1565मध्ये मुघलांनी केलेल्या हल्ल्यात प्रचंड पुतळ्याची तोडफोड करण्यात आली आणि याच हल्ल्यात नरसिंहाच्या पुतळ्याचे अवयव तुटलेले तुम्हाला दिसत असतीलच व्हिडिओमध्ये, हात वगैरे. तर लक्ष्मीची मूर्ती नरसिंहाच्या मूर्तीपासून वेगळी झाली आणि देवी लक्ष्मीचा एक तुटलेला हात आता मी व्हिडिओमध्ये झूम करून दाखवला होता तुम्हाला. तर आजही नरसिंहाच्या पाठीवर तो विसावलेला असा दिसतो. या मूर्तीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ग्रॅनाइटच्या एकाच दगडापासून एवढी मोठी म्हणजे 6.7 मीटर उंचीची ही शिल्पकला तयार करण्यात आली आहे. आणि या शिल्पात Narsinha सर्व सापांचा राजा आदिशेषाच्या गुंडाळीवर बसलेला दिसतो, जो त्याच्या मागे 7 फणांसह उभा आहे. नरसिंहाचे फुगलेले डोळे या पुतळ्याला एक उपवादात्मक रूप देते. हिंदू पौराणिक कथेनुसार Narsinha अर्धा मानव आणि अर्धा सिंह या स्वरूपात पृथ्वीवर प्रकट झाला आणि नरसिंहाचा चेहरा आणि नखे सिंहासारखी आणि धड आणि खालचा भाग माणसासारखा असल्याचे मानले जाते. त्याच याच्यात ही मूर्ती शिल्पकारांनी बनवलेली दिसून येते आपल्याला. आपण आता शेजारीच असलेले बडवी लिंग पाहूयात. तर हे एक Humpi तील सर्वात मोठे एकरंगी शिवलिंग आहे आणि एक सुंदर असे लिंग काळ्या दगडापासून बनलेले आहे आणि याची उंची 3 मीटर आहे. तर बडवी लिंग आपण जाऊया, पाहूयात पुढे, लोक बघतायत. तर बडवी लिंग हे नाव बडवा आणि लिंग या दोन शब्दापासून बनले आहे. तर स्थानिक भाषेत बडवा म्हणजे गरीब आणि लिंग म्हणजे शिव. अशी आख्यायिका आहे की मंदिरात ठेवलेले हे शिवलिंग तुम्हाला दिसतंय ते एका गरीबग्रस्त शेतकरी महिलेने बांधले होते आणि म्हणूनच या मंदिराला बडवी लिंग मंदिर म्हणून ओळखलं जाते.
तर आणि भक्तांच्या सुद्धा मते शिवलिंगाचा पाया हा पाण्यात बुडलेला तुम्हाला दिसतोय. बघा, खाली हे पाणी आहे सगळं. तर कारण तो पवित्र नदी गंगा नदीचे पृथ्वीवर आगमन दर्शवतो आणि तिचा प्रवाह शिव नियंत्रित करतात असं म्हटलं जातं. तर चांगली गोष्ट म्हणजे मोघलांच्या हल्ल्यातून हे शिवलिंग आजही शाबूत आहे आणि जरी हे मंदिर लहान आणि साधे असले तरी ते मोठ्या शिवलिंगाला भेट देण्यासाठी आणि पाहण्यासाठी एक आकर्षक ठिकाण एक आहे. आणि तुम्ही पण या ठिकाणांना भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.